नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या दिवसाची सुरुवात एकदम सुंदर अशा जेवणाने आपली होणार आहे. तर चला पटापट जेवण करून घेऊया.
आज जेवणामध्ये खास मेनू आहे मसाला डोसा बनवलेला आहे एकदम मस्त. बटाट्याची चटणी आहे, त्यानंतर ही खोबऱ्याची चटणी आहे, ही शेंगदाण्याची चटणी आहे एकदम मस्त आहे, आणि ही टॅमॅटोची चटणी आहे. या दोन्ही चटण्या आपल्या एकदम फेवरेट आहेत. आता दोन तर घेतल्या, खोबऱ्याची पण चटणी घेतो. आता एकदा चेक करून पाहतो यातली कोणती चांगली झालेली आहे. हम्म, एक नंबर चटणी झालेली आहे खोबऱ्याची आणि भाजीसुद्धा खूप सुंदर झालेली आहे. आणि डोसा पण एकदम कुरकुरीत हॉटेलसारखा डोसा बनवलेला आहे. आता मी पटापट संपवतो.
तुम्हाला जर ही रेसिपी पाहिजे असेल ना तर आमचं जे के किचन रेसिपी नावाने एक चॅनल आहे, तुम्ही नक्की तिथं जाऊन चॅनलला व्हिजिट करा. खूप सुंदर सुंदर डिश बनवले जातात. तीन वेगवेगळ्या चटण्या बनवलेल्या आहे, तुम्ही पहा एकदा जाऊन.
आता मी मस्त जेवण एन्जॉय करतो. तुम्ही तोपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब करा. खूप जास्त पाऊस आलाय मित्रांनो. दुपारचे साडेबारा वाजले आणि पाऊस पहा किती आलाय. फुल पाऊस चालू आहे. आता निब्बर जागेवर आहे ना पाणी पण साचायला लागले. बा खाली पाणी साचलंय. मी गाडीत बसलोय. गाडी झाडाखालून साईडला काढली. त्या झाडाखाली गाडी नाही पाहिजे. त्या दिवशी आपला जसा लिंब पडला तो वाऱ्यानेच पडला, पण मग पाऊस आल्यावर पण आहे ना झाडाखाली नाही उभं राहिलं पाहिजे आपण. त्यासाठी मी गाडी बाहेर काढली, म्हणजे साईडला घेतली लिंबाखालून. पाऊस खूपच जोरात चालू आहे. पंधरा वीस मिनटं झाले आणि अजूनही खूप जास्त पाऊस पडतोय. आणि आभाळ जे आहे ना फुल भरलेलं आहे पावसानं, म्हणजे पाऊस जास्त वेळ चालेल असा अंदाज वाटतोय. पूर्ण आभाळ काळं झालेलं आहे. पावसाची गरज होती, पण आपल्या ऊसाला पण आहे ना पाणी कमी पडायला लागलं होतं. पाणी आहे विहिरीला भरपूर, पण प्रॉब्लेम काय होतोय, टेम्परेचर वाढल्यामुळे ना रान लवकर सुकतं. त्याच्यामुळं पाणी जेवढं पाहिजे ना तेवढं ऊसाला भेटत नाही. आता कमीत कमी अर्धा एक तास जरी पाऊस पडला ना असा, तर काही नाही म्हटलं तर चार पाच दिवस तेवढाच आधार होईल ऊसाला. आणि ऊसाला जेवढं पाणी असेल तेवढं चांगलंच आहे. आणि रान लवकर सुकतं, त्याच्यामुळे आहे ना पाणी भरायला पण जास्त उशीर लागतो. आणि क्षेत्र जास्त असल्यामुळं ऊसाचं भरायला जास्त वेळ जातो, कारण आ लाईट जी राहते ना ती आठ तासच राहते. त्या आठ तासातले एक दोन तास तर लाईट झटकेच मारत असते, त्याच्यामुळं पूर्ण आठ तास लाईट भेटत नाही. त्याच्यामुळं भरणं पण आहे ना होत नाही वेळेत.
मग पाऊस आलाय ना, छान वाटलं, पावसाची गरज होती. पण असं अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं पण नुकसान होत असतं बरं का. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदे वगैरे बाहेर राहते, मका बाहेर टाकलेले राहते, थोडीशी धावपळ होते त्यांची. पण मग आता कसं आहे, पाऊस येणार तो येणारच आहे त्याच्या टायमिंगमध्ये, त्याच्यामुळं आपण आपली काळजी घेतली पाहिजे आणि शेतकऱ्यांनी पण ज्यांनी त्यांनी आपापली काळजी घेतलीच पाहिजे, म्हणजे नुकसान पण होत नाही आणि पाऊस आल्याने पाण्याची पण थोडी सोय होऊन जाते. जिथं पाण्याची कमतरता आहे त्यांच्यासाठी चांगलंच आहे, पाऊस हे एक वरदानच आहे शेतकऱ्यांसाठी.
पाऊस थोडासा उघडला होता पण आता परत जोर धरला. इकडं सगळं पाणी पाणी झालं. पहिलाच पाऊस आहे आणि खूप जास्त पाऊस आला. हे बघ, सगळं पाणी पाणी झालेलं आहे. तर पाठीमागं पाहूया ऊसात किती पाणी आहे. पाठीमागची साईड आहे हॉटेलच्या. हे पहा पाणी किती झालं. खूप जास्त पाऊस चालू आहे आणि अर्धा तास झाला आता पाऊस चालू. पूर्ण रान भरलेलं आहे बा, पूर्ण साऱ्या पाण्याने भरलं. मस्त पाऊस झाला, एकदम भारी वाटलं पाऊस आल्यावर. आपलं लिंबाचं झाड जे राहिलेलं आहे आता त्याची कटिंग करायची बाकी आहे. आज नको, आता आज झालेला आहे पाऊस. आता ते झाड आहे ना तो त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊ, म्हणजे ते आपलं तंदूरला भट्टीला काम होतं त्या हॉटेलवर. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.